भेटी लागी जीवा लागली से आस.
महाराजांच्या पालखीमध्ये एक आपल्याला वारकरी भेटलेले आहेत आणि हे वारकरी कर्जत राशीन यावरून आलेले आहेत. आपण ते या वारीमध्ये सहभागी कसे झाले हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. माऊली नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, जय श्रीराम. मी राजेंद्र आबा जगताप, मुक्काम करपडे, पोस्ट राशीन, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. आ, महाराजांची सेवा करायची, दिंडी जायची खूप इच्छा होती, परंतु मार्ग मिळत नव्हता की दिंडी केव्हा निघते आणि कधी निघते. मग यूट्यूबवरती मी एक व्हिडिओ पाहिला, माणदेश माझा या व्हिडिओमार्फत मला अनेक व्हिडिओ पाहिले आणि त्यांच्या मार्फत, त्या चॅनलच्या मार्फत मला जाण्याची प्रेरणा मिळाली की आपण तिथे कोणत्या पद्धतीने जाऊ शकतो. माणदेश माझा या चॅनलचे मी मनापासून आभार मानतो आणि त्यांच्या चॅनलला अतिशय मनापासून शुभेच्छाही देतो की असेच आपल्या हातून समाजाची, लोकांची आणि आपल्या स- लहान थोरांची सेवा घडो आणि माणदेश चॅनल हा आपल्या भारतातच नव्हे तर पूर्णपणे जगामध्ये याचं त्याचं रूपांतर व्हावं, तोपर्यंत त्या सर्वसामान्यांपर्यंत जावा हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. माणदेश माझा.
तुम्ही वारीत पहिल्या दिवसापासून आहात.
हो, वारीत मी गोंदवल्यापासून आलेलो आहे आणि माझी ही पहिलीच वारी महाराजांची. तर मी पूर्वी तुकाराम महाराजांच्या दिंडी जायचो, पण आज महाराजांच्या सेवेसाठी जात आहे. महाराजांच्या सेवे दिंडीमध्ये त्यांच्याबरोबरच एक जाण्याची इच्छा होती आणि ती मिळाली, मला संधी मिळाली. पण तो परंतु मार्ग हा माणदेश माझा याच्यातून मला मिळाला आणि ती एक प्रेरणा घेतली की बाबा आज माणदेश माझांच्यामुळं मला ती तारीख समजली, कोणत्या तारखेला जायचं, त्यांचा मार्ग कोणता आहे आणि कुठं कुठं थांबते दिंडी, कुठं महाराजांचं ठिकाण असतं, महाराजांनी कुठं विसावा घेतला, कुठं दुपारची पंगत घेतली, हे केवळ माणदेश माझा या चॅनलवरती मला समजलं. मी त्यांच्या पाठीमागील एक दीड वर्षापासून ते यूट्यूबवरचे चॅनल पाहत होतो.
वा, आपण माणदेश माझा हे चॅनल यूट्यूबवरती पाहिला आणि तुमच्या मनातली इच्छा पूर्ण झाली. आम्ही म्हणत नाही, मी म्हणत नाही, परंतु महाराजांनी सद्बुद्धी दिली. आमचे माणदेश माझा यूट्यूब चॅनलचे संस्थापक संपादक सन्माननीय लिंगराज साखरे सर, आणि त्यांनी निस्वार्थीपणे ते महाराजांची सेवा करतायत. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची पालखी गोंदवल्यावरून प्रस्थान झाल्यापासून माणदेश माझा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्याचं पूर्ण चित्रीकरण केलं जातंय. अगदी समाधी मंदिरातून पादुका रथामध्ये ठेवणं, त्याच्यानंतर त्या ठिकाणी असणारे सेवेकरी मंडळी त्या सर्वांच्या मुलाखती घेत ही पालखीचं प्रस्थान आणि तिथून पुढे आल्यानंतर अगदी पहिला टप्पा जिथं पूर्ण केला तो पळशीच्या जवळ वाण्याच्या झाडीमध्ये जे वारकऱ्यांना पहिलं जेवण मिळालं त्याचंही चित्रीकरण केलं. त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर म्हसवडमध्ये मुक्काम झाला, त्याचंही चित्रीकरण केलं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा पालखी पिलीवकडे प्रस्थान करत होती, तिथं आल्यानंतर त्याचंही चित्रीकरण केलं. असे प्रत्येक ठिकाणचे चित्रीकरण करत असताना त्या वारीमध्ये सहभागी झालेले वारकरी, कलाकार, पोलीस अधिकारी, सर्व भाविक, ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्यावरती श्रद्धा असणारे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कानाकोपऱ्यातून आलेले सर्व महाराजांचे सेवक, या सर्वांच्या आम्ही मुलाखती घेतल्या आणि त्याचे एपिसोड एक, दोन, तीन, चार, पाच, सहा करत आम्ही या चॅनलवरती प्रस्तावित केलेले आहेत. आपण नक्की हे एपिसोड बघा. माणदेश माझा चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि या चॅनलवरती येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओला आपण लाईक करा, एवढीच या चॅनलच्या वतीनं आपणास विनंती. संपादक लिंगराज साखरे, सहप्रतिनिधी प्राध्यापक राजेंद्र जगदाळे, गोंदवले.
माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा.